संगमनेर शहरात लोकवस्तीत बिबट्या घुसल्याने नागरिकांची चांगलीच धावपळ बघायला मिळाली. बिबट्याला भुलीचं इंजेक्शन देऊन वनविभागाने बिबट्याला पकडले आहे. तब्बल 3 ते 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर हा बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश प्राप्त झालं आहे. संगमनेर शहरातील मालदड रोड परिसरात आदर्शनगरमधील विलास मानकर यांच्या घराजवळील पडक्या पत्र्याच्या शेडमध्ये बिबट्या घुसला होता. तब्बल 1 ते 1.5 तास शर्थीचे प्रयत्न करत बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात वनविभागाला यश मिळालं आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बिबट्याने संगमनेर शहरातील गणेशनगरमधून नाशिक रस्ता ओलांडत मालपाणी लॉन्समध्ये आश्रय घेतला. त्यानंतर तो पाठीमागील बाजूने थेट मालदड रोडवरील पद्मानगर येथील महावितरण कंपनीच्या उपअभियंता यांच्या कार्यालयाच्या समोरील काटवणात घुसला. तदनंतर तेथील गोंधळामुळे बिबट्या मालदड रोडमार्गे धावत जाऊन भरतनगरच्या आदर्श कॉलनीतील विलास मानकर यांच्या पत्र्याच्या मोकळ्या शेडमध्ये घुसला. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सर्वप्रथम मानकर यांच्या घराच्या दोन्ही बाजूने त्याला पकडण्यासाठी जाळे टाकले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी आणलेल्या पिंजऱ्यात त्याला दुपारी 12 वाजता जेरबंद करण्यात यश प्राप्त झालं आहे. त्या बिबट्याला पाहण्यासाठी मालदड रोड, पद्मानगर, भरतनगर, आदर्शनगर कॉलनी सह परिसरातील बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. या बिबट्याला पकडण्यासाठी वन परिक्षेत्र अधिकारी सुनील केदार, सचिन लोंढे, वनपाल सुहास उपासने, संतोष पारधी, रामकृष्ण सांगळे, सुभाष नानापुणे, रवी पडवळ, ज्ञानेश्वर जाधव, वनरक्षक ज्ञानेश्वर खेमनर, संगमनेर शहरचे पोलीस उपनिरीक्षक निवास जाधव, सहाय्यक फौजदार रोहिदास लोखंडे यांच्यासह पोलिसांनी विशेष परिश्रम घेतले आहे.